नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून होणार पाच महत्त्वाचे बदल. पेन्शनधारकांच्या पेन्शनवर नवीन बदलांचा होणार परिणाम, तर गरीब आणि श्रीमंतावर देखील होणार याचा परिणाम. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. दोन हजार पंचवीस या वर्षात आता काय करायचे याचे नियोजन अनेक जण करत असतात. दोन हजार पंचवीस वर्षासाठी आर्थिक नियोजन करणाऱ्यांचे आता गणित बिघडवणारी अपडेट समोर आली आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पाच नियमात बदल होणार आहे. चला तर पाहूया. पहिला नियम, पेन्शनधारकांसाठी नवा नियम. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ई पी एफ ओकडून आता पेन्शनधारकांसाठी एक नवा नियम लागू केला जाणार आहे. आता पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शनची रक्कम काढू शकणार आहे. यासाठी आता त्यांना अतिरिक्त पडताळणीचीही गरज राहणार नाही. दुसरा बदल म्हणजे यू पी I एकशे तेवीसमध्ये होणारा बदल. यू पी I एकशे तेवीस पेचे नियम आता बदलणार आहे. व्यवहार मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला असून एक जानेवारीपासून हा बदल लागू होणार आहे. आता फोनद्वारे दहा हजार रुपयापर्यंतचे ऑनलाईन पेमेंट करता येणार आहे. तिसरा बदल म्हणजे एल पी जीच्या किमतीत होणारे बदल. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून गॅसच्या किमतीत बदल होणार आहे. याचे नवीन दर जाहीर होतील. एकोणीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीत बदल पाहायला मिळेल, तर घरगुती गॅस सिलेंडरचे दरसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. चौथा महत्त्वाचा बदल म्हणजे शेअर बाजाराशी संबंधित बदल. पाचवा महत्त्वाचा बदल म्हणजे आता शेतकऱ्यांना हमीशिवाय दोन लाखाचे कर्जही उपलब्ध करून देण्यात येणार आहे.